असतील राहिलं तुझे.
हाय नमस्कार सगळ्या भावा बहिणींना.
होय हाय.
आली आताच हो का झाड घेऊन, पिशवी बांधलेली इथं. काय अवतार झालाय माझा बघितला ना, बघायसारखा राहिलाच नाही अवतार.
कधी निघालेली?
बारा साडेबारा वाजता. अयो लय लांबचा प्रवास, दमून दमून गेली भाऊ बहिणी. का अवतार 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 झालाय. पोरगी आली पाणी घेऊन.
तर बरं. ही बादली बाहेर. बादली नाही.
तर माझ्या पायावर पाणी टाकू शकतो.
पाणी पिली. ह्यांचं चाललंय काय काय नो.
ती हे आहे ना. बाद तुला माहित नाही. जा.
झाड आणली, नारळाची आणली, आंब्याची आणली, शेवग्याचं लाकूड आणलंय लावाय, तुताच्या कांडे आणल्यात. कुठं लावायचं?
डोक्यावर
<laughs> हा
डोक्यावर जागाच नाही राहिली आता.
डोक्यावर लावायचं म्हणते.
ओके झाड आहेत ना काढायची मम्मी, ह्याच्या जागेवर नारळाची लावायची.
नारळ जबरदस्त आणलाय ते, बुडात फळ लागणारा नारळ.
पुढं
बुडात
बुडात नारळ येत
हा बुडात नारळ लागते त्याला.
नवीनच पाहिलंय.
अयो आई हात वाकडं व्हायची बारी झाली. बघा ह्यांचं काय चाललंय बघा.
चाललंय आवरायचं का?
कस काय वाटतंय?
गार गार वाटतंय,
अगं मम्मी आली कसं वाटतंय?
लय भारी वाटतंय.
चांगलं वाटतंय.
बाप दिसना असा झालाय.
कामाला फरार झाले.
कामाला गेले तो. काढा मग झाड फिड.
थांबा काढ.
बघितलं का मंजुळाला कशी काय नारळाच्या काय म्हणतात ही लावून आणल्या होत्या.
काय
मंजुळाला म्हणलं कस काय लावून आणलंय ती शेवग्याचं लाकूड आणि तीन बांधून आणलंय.
नारळाची झाड आहेत काय?
मग कशाची आहे तुला कशाची वाटते ती?
मला कायच नाही वाटत. मला वाटलं शोचीच आहेत काय नाही एवढी मोठ्या
हा
बोल आधी बंद कर, मोटर बंद कर आधी.
झाडांना पाणी दिलं का?
हा
ह्याला का नाही दिलं त्या गुलाबाला?
दिलं की.
कुठं आहे मग त्याच्यात दिसाना.
अगं ती ना तुझ्या तुझ्या आधी दिलंय. तू यायचं हो चिमणी आंघोळ करते.
करू दे की. पुरीला करमत नव्हतं भावा बहिणीनं, मी इथं नव्हते तवा. होय का म्हणून करमत नव्हतं?
काय तू दिसतच नव्हती.
दिसत नव्हती? येडे बघायचं ना.
सकाळचा पाट पाटचा आवाज वरडलेला येत नव्हता.
उठावल्याला वय.
हम्म.
उठाय चलाय पटापटा उठाय. आंब्याची बी आहेत ते इथं झाड.
आंब्याची बी आणले तोय.
हा अजून आंब्याची आणलेत ना. ये ती सोडा आधी खालून आणि मग ती आंब्याच्या झाडाची पिशवी उचलून काढ आणि मग नारळ काढ. पिऊ काढ ग.
लई जड येत ग, लई जड येत.
हा
कुठे ठेवू का मम्मी?
तिथं ठेवू बोर पशी.
ठेव ना तिथं.
ते आंबा आहे आंब, केसर आंबा.
मग झाड आणलेत पण लावायला जागा नाही.
हा ना, ही झाडं लावल्यात ना, बघू लावू त्याचं नियोजन करूच कुठं तरी आपण. आणि तुताच्या कांड्या इथं चारी करून खाऊन द्यायच्या. हो का इकडं
हे असं कसं बांधून आणलंय ग मम्मी?
आणलंय <laughs> बोऱ्या बिस्तारा घोड्यावर, घोड्यावर कसं ते डुरकुली डारकुली टाकत्यात तसं.
ती काय ती कळा नाही झालंय कसं बांधलंय.
ए सुतळीनं बांधलंय ती नीट काढ. आणि ते लाकूड एकतर लय मेहनतीनं आणलाय शेवगा, मागच्या वेळेस आणला फुटला तर त्याचं ती तसं कडाण झालं.
कुठं?
ती पडला नाही निघून, आता नीट लावावं लागल.
लयच जाम बांधले मग.
मग पेरूची वाट बघून बघून जाम झालते. तीन दिवस झालं पिशवी आणून ठेवलेली.
अयो.
शिवन्या म्हणली वाळून गेल्या
<laughs>
निघा नाही
कस काय निघा ना?
अगं
अगं बा तो तोड कशान तरी चाकूनी काप,
किती गाठणी बांधून ठेवलं मम्मी.
मग पडल फिडल म्हणून.
ओ मोठाला मोठाला पेरू दिसतो ते. अहो लय मोठाला थांबा, आम्हाला इथंच बघून बघा पेरू.
असलाला एक एक आहे गप्पाळ्याच डपाळ. एकाच पेरू सगळ्याच पोट भरल.
वाव, एक नंबर आहे.
चिंबून चांबून आले.
शिंबून समज
बरे.
एक चांगला आहे बरं का.
ती पिकला असेल लय. अगं मला भूक लागली होती म्हणून मी रस्त्यातच एक पेरू खाल्ला.
कोणता?
उभा राहिली, गाडी उभा केली, एक पेरू घेतला बारका बघून आणि तिथं रस्त्याला उभा राहून काय केलंय जेव्हा
पप्पांनी आणलेलं काल बाई दोडका आणि त्यात कालवण केलंय आणि चपाती केली. तुझ्याच पोपटात <laughs> केलंय.
माझ्याच कोपटात केलंय.
तू गेल्यापासून तुझ्याच कोपटात करतो.
म्हणजे माझ्या कोपटातला बाजार संपवलेला दिसतोय सगळा.
नाही, तुझा नाही केला.
हा हा केला.
हा,
हा केला.
म्हणजे हिचा बी केलाय वय.
मग बाई मग काय वाळून गेलं असतं इथं बाजार.
माझ्या कोपटावर राज्य केलं बघा आता ह्यांनी.
अयो, तू गेल्यापासून आम्ही ना सकाळचं सुद्धा अं, ह्याच्यावर
आज गॅसच संपला अग मम्मी. ही
गॅस होता की मग दुसरा टाकी.
काय माहिती
हा
पप्पा म्हटली असती.
तो तो खराब झालेला होता, म्हणजे तो लय पिकलेला होता पेरू.
होतं मग पिकलेला दिसला.
अगं ते हे झालता, ते चेंबला ना,
हम्म.
ती बऱ्याच दिवस झाला आणलेला होता, त्याच्यामुळं ती फाटला तुटला.
ह्याला कुठं ठेवायचं बरं?
दे टाकून.
तो तिथं लाव जाऊन नेऊन. <laughs> म्हणजे आपली तरी उत्पादन होत नाही त्या पेरूंच होईल.
टाक तिकडे, तक तिथं टाक. ना
आपली तर असले पेरू येत नाही का
आणलंय की मी झाड, ती झाड ती ह्याच पेरूच आहे की
असं
कोणचं?
ती खा आपण तिथं लावलेलं मी खाली आंब्याच्या झाडाच्या अलीकडून
काय? हा ती वय. ही गोड लय असतात पेरू.
खोबऱ्यावाने धुवा त्याला.
ढबडांग ढबडांग.
आणि.
काहीतरी घाललं दोन काढू आपण
सगळे.
सगळेच कशाला, जी खायचं आहे तीच धु. चला भाऊ बहिणीनो, आली आता हो का मस्त पैकी. आता अवतार चेंज करावा लागल, जरा भारी करावा लागल.
बाकी नाही
लय अवतार अवतार झाला होता माझा,
हो हाय बाई.
आज खाय का बघ बारका.
अवतार अवतार झाला होता, वांगाळ वांगाळ झाला या. आता जरा वा अवतार चांगला करावा लागल. हे काय केसन हिन पिकले ती, येताना लय तोंडावन ह्याच्यावन फपुटा आणि हिन बसलाय. ती पिशवी ठेवू घरात आणि एक धुवून कापून खा, मीठ टाकून लय भारी लागल.
बाबा केवढ्याला मोठा कोणता घेऊ गं?
ही जी आंघोळ लय लेट झाली.
अक्षा पिकलेला आहे जास्त.
हम्म पिकलं ना ते.
हो मम्मी
हा
देऊ का फेकून? ही सगळ्या परिवार खायचं, ही सगळ्या परि मम्मी ही सगळ्या परिवारने
चुलीकड टाक.
दाखव
खायचं अख्खा मोठा.
हम्म सगळ्या परिवाराला
आपण
इथं आहे ना चाकून परत आणि धु धुवून आणायची.
मीठ लावून खा, लय भारी लागतं.
शिवण्या धर ग, धुवून आणायची.
आता मान लय अवघडली. अयो अयो,
तिकडं नव्हतं कोण चोळा, तिकडं पण नव्हतं चोळा.
आ कशाचं बाई, काल ऐकून मी ह्यो हात चोळून घेतला तवा जरा उलसक बरं वाटतंय, पण ह्यो लय दुखतोय. आणि गाडीचा आता ताण पडला ना.
पाणी भरावं लागेल. दोन्हीच हो.
तिकडं दिसणार परत आण ना. ही काय धुवायची तर
माझी कपडे, माझी गावाला नेलेली कपडे, हे माझे गावाला नेलेली कपडे,
अयो एक गाव फक्त एक गावन,
पिशवी गावाला जायचे कपडे, ठीक आहे माझी.
एक गावन आणि एक साडी.
मग एक गावन नाही, दोन गावन एक साडी, एक परकर नेलता.
चाकू
चला बा बहिणीनो, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी.
चाकू इकडं आहे की
भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये. आली आताच लय दमल्यावर झालंय.
धुते थांबायशिवाय
बाय बाय सगळ्यांना, बाय बाय.
बाय.
बाय टोमिया. अरे टोमिया
आईला करमायचं नाही आज, एकटं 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 वाटल. काल तिच्या संग गप्पा गोष्टी केली करत होती मी, आज नाही करमायचं. तरी ती म्हणतच होती मला,
हा एकटीच होते, एकटीच असते ना ती.
त्या नारळाचं सोड ग, त्याच्या त्या ह्याची दोऱ्या सोड.
खालून नारळ आलाय.
आला नाही त्यो, लावलेला आहे उगवा उगवलेला.
हं?
वाव
लाल पेरू आहे मम्मी ह्यो, है ना?
हा.
वाव, किती भारी.
बघू. हा, मीठ टाकून तर एकच नंबर लागेल खायला.
मीठ आण ना. आणि दुसरे ती पांढरे पेरू नसतात होय मग तिथं?
असते ते.
असतात की.
असलेलेच असतात का?
हम्म.
वाव, गुलाबी पेरू आहे.
गुलाबी नाही लाल.
गुलाबी पेरावानीच. हिताले पेरू नसतात एवढे भारी आहे ना ग? खोबऱ्याचं पेरू आहे.
असतात पण एवढे मोठे नसतात.
खोबऱ्याचं पेरू आहे ना? पण हा.
आज सुट्टी आहे का तुम्हाला?
हो.